बापू देवजी ओपते पहिली जोडी. सुंदर अशी जोडी पळते. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय सुंदर. घे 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 घे, बांधाकडे नको जाऊ. हा बाबा बहुतेक रागा गेला, गोटा घेतोय. अरे येऊ दे, वाढव वाढव वाढव. परत तो गोट्याकडेच गेला. पहिलं नांगरणीची आहे. वाढव वाढव, जाऊ द्या जोरात. वेळ सांगा सर, वेळ सांगा. 26-8. आगवेकरांचा शंभू आला मैदानात आणि त्याच्या जोडीला डावीकडे आला पक्षा. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे, वेगाचा बादशाह. ए शंभू, वाढव वाढव वाढव, शंभूला पुढे घे. येऊ दे जोरात. जबरदस्त एक गावठी एक गाठीचं कॉम्बिनेशन आहे. वाढव वाढव वाढव, येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. शाबाश. सुंदर.
1595.
1595. सोडा. मिलिंद कोमारे अनुभवानं चांगला असलेला हो हो हो. सर्व मंडळी त्या ठिकाणी निश्चितच आपलं शैल्य पताका लावताना. हो, चल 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 चल, जाऊ दे सूर्यदादा. नेहमीचा जॅकी आहे, सर्जा पुष्पा जॅकी, सर्जा पुष्पावर असणारा जॅकी. वा, आज चांगला सूर सापडतोय. जाऊ दे सूर्यदादा, चल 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 चल, वेग वाढव. वासवानी आला, नाद करायचा नाही पुष्पाचा. बाबू घे.
18-4.
18-04. राणीवाडीतील रोहित राणे यांनी कोणत्याही गटामध्ये, गावठी अथवा घाटी गटामध्ये, गावठीचा मला वाटतं निकाल झालेला आहे, घाटी गटाला संधी आहे. ओ बाजून! वा, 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 काय पळतोय बघा आतल्या बाजूला बाजून. तेवढा जबरदस्त राया. कंट्रोल मध्ये गाडी आहे, नियंत्रण आहे. चल, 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 चल. आला आला आला, नादच करायचा नाही रामू दादाचा.
15-38.
15-38. हा आत्मविश्वास आहे मित्रांनो, कॉन्फिडन्स महत्वाचा आहे. स्पर्धा कोणती असू द्या, तुम्ही एकदा हिंमत हरला म्हणजे सगळे जातात.
हा हा हा, बघा कडवईतली जोडी आहे, काय चालते काय धावते. वा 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 वा, स्पीड वाढायला पाहिजे, अजून स्पीड वाढायला पाहिजे. शाबास, तुरळची जोडी आहे. हा तुरळची जोडी आहे, तुरळची. असू दे, याला प्रोत्साहन देऊया आपण.
आणि या जोडीचा ड्रायव्हर होता अनुभवी ड्रायव्हर पाटे. वेळ 20-8.
20-8.
छोट्या जाधव कोसुमवाला. बघूया. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव. छोट्या जाधव गुलाल किंग येऊ दे जोरात. आला बघा सुंदर.
15-36.
15 सेकंद 36 पॉइंट. 15:38 वाल्यांचा रेकॉर्ड तुटला. शेवटी रेकॉर्ड हे तुट. ड्रायव्हर नवीन आहे पण जिगरी आहे, चिवट आहे. बैल बघा कशी सजवलेली आहे. ही कोणाची पोरं आहेत बघा आतल्या मैदानाच्या आतमध्ये.
जोडी सुटले. निलेश तावडे तुरळकरांचा साज पडतोय. जोरात जायला पाहिजे, जोरात जायला पाहिजे. गती मंदावली आहे. चल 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 चल, स्पीड वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आकाश आकाश जाधव आहे. आदरणीय जितूसाहेब महाडिक या ठिकाणी दाखल झालेले, त्यांचंही नांगरणी स्पर्धेदरम्यान मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय प्रथमेशजी शिंदे साहेब इथे उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील सुंदर अशी सुट्टी झाली. बघा पत्र्याचा वेग काय जबरदस्त. या ठिकाणी सुंदर जोडी पाहिजे. एक गावठी एक खांदे असं कॉम्बिनेशन आहे. अरे वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
16-23.
16-23.
ते ही लोक.
हे सुंदर सुंदर आणि बुलेटचा साथ पडतोय. मुन्ना गुरव आरवलीकर, घे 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 घे, वाढव वाढव. हे बुलेट जबरदस्त गती लागली. वाढू दे वाढू दे वाढू दे. अतिशय सुंदर. आज मुन्नाने आपला लुक बदलला.
1551.
1551, 1536, 1538, 1551, 1595 आणि पाचवा नंबर येऊन थांबलाय. 16:23 ला मैदान लॉक आहे. 15 वाले 4, 16 वाला 1. सुंदर अशी जोडी पळते. रोहित मोहिते पेडांगेकरांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर. अमोल गुरव या ठिकाणी जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
1582.
15.
हा जबरदस्त जोडी आहे. किरणच्या हातामध्ये जोडी दिली आहे. काही ताकदीची आहे. किरण जाऊ दे. कमी वेग लावून चालणार नाही. या ठिकाणी चॅलेंज उभा केलाय. बघूया काय करतो किरण. कोपऱ्यात गेला, कोपऱ्यात गेला, वेळ वाया गेला. चल, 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 चल. खूप वेळ वाया गेला.
2130.
21. परत एकदा ओंकार भाईकर. सुंदर अशी जोडी पळते. वाढायला पाहिजे गती, वाढायला पाहिजे. 15 सेकंदात मैदान थांबलंय. येऊ दे जोरात.
17-7.
17-07. 14 नंबरची जोडी मैदानात आली. 10 जोड्या फक्त शिल्लक आहेत. अगदी वेळेमध्ये आजचं मैदान संपन्न होणार आहे. चला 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 चला, माऊली आणि सुंदर.
कोणत्यासाठी असतात, ब्रेक होण्यासाठी असतात. हा हा हा, ए राया. आणखी एवढ्या धीम्या गतीत चालणार नाही. गावठी गटामधून काय पळवली इतकी जोडी. हा हा, राया आणि बारक्याची जोडी. चांगली जोडी सुटली आहे. चांगली गतिमान होणं गरजेचं आहे. चल, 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 खूपच वेग मंदावलाय. आणखी जाऊ दे. हा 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 हा, प्रयत्नांची पराकाष्ठा केली. विलंब झाला.
2072.
2072.
स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. 10,000 रुपये रोख रक्कम. हा, काय जोडी पळवतोय. नादच करायचं नाही. चल रुपया. वा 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 वा, नादच नाही. चल, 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 चल.
1536.
1536. परत एकदा ओंकार घाणेकर. सुंदर जोडी पळते. गती वाढायला हवी. काटेकी टक्कर आहे. 15 सेकंदावर मैदान येऊन थांबलंय. जो जिंकणार तो पॉइंटवरच जिंकणार. इथं आजच्या मैदानात रेकॉर्ड झालाय गावठी बैलांचा 14 सेकंदाचा आणि सगळे घाटीवाले 15 सेकंदावर थांबले.
21-19.
21-19.
जोडी सुटली
शिरवलीकर जबरदस्त जोडी आहे, अतिशय सुंदर वेग लागलाय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर.
1457.
राजू लाड शिरवलीकरांनी रेकॉर्ड ब्रेक केले. कसा गड्या पळतोय बघा. हो, नागरी का धडपडतोय, नागरी धडपडतोय. चांगली जोडी उठली होती, पडला नागरी, खेळ थांबला.
पडला, बैलाचा इलाज नाही.
वेगाची जोडी होती.
18.
15:51 ला मैदान लॉक आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अमोल बाटे जुन्या जाणता असा हा ड्रायव्हर ही जोडी पळवतोय. शिवा आणि राजाचा साथ पळतोय. बांधान बांधान जोडी जाते, गती वाढायला पाहिजे. काटे की टक्कर चालू आहे, वाढव, जाऊ दे जोरात. अमोल पाटे.
18 18.
18 18. वा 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 वा, गोपाळ या ठिकाणी आपण बघतो, बघूया काय कौशल्य. निलेश दादा नागवेकरांची जोडी. चल, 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 चल. वा वा वा, शेवटाला बंद झाली जरा.
1674.
1674. ओ सरपंच, मोठ्या घरचा साथ. चल, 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 चल. गतिमान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे. जबरदस्त जोडी पडतीये, याकीचा कस लागतोय या ठिकाणी. सौरभ आपलं कौशल्य बनायला लावतोय. चल, अंतिम टप्प्यामध्ये जोडी येते, खूप धीम्या गतीने शेवट.
1890.
तू बोलच घेऊन चला.
1890. पळतोय जोडी. आदित्य जाऊ दे, शाबास. कशाला गोलमत होती, आता बघा कशी निघाली. हा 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 हा, चल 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 चल, चांगली पळली, चला.
1740.
झेंड्याचा हेडमास्तर पाखडिया आणि उजवीकडे पळणार आहे बोंड्यातल्या गुरुवांचा शिवा. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच रामोहन. जबरदस्त अशी जोडी सुटली. अतिशय सुंदर. हो हो, दुर्दैवानं ड्रायव्हर. चल, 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 नादच करायचा नाही मित्रांनो, रामूसाठी टाळ्या होऊ द्या एकदा. काय जबरदस्त शेवट गोड केलाय.
1525.
1525.